माझे नाव पंढरीनाथ रंगराव तोडकर, गाव कोरलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. जानेवारी 2024 साल. तशी जर बघितलं तर द्राक्षाची परिस्थिती आत्ताचा काळ कठीण काळ आहे. पण जर कठीण काळात आपण सुधारायचं असेल, जर व्यवस्थित व्हायचं असेल तर काही गोष्टी ह्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्याचं कारण एक की <clears throat> तुम्ही जे मार्केटमध्ये कमी शुगरवाली द्राक्षे पाठवताय हे बंद केलं पाहिजे, महत्त्वाचं कारण हे. आणि त्याच्यासाठी काय करायचं याचा पण विचार केला पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय, आता जर बघितलं आमच्या ह्याच्यामध्ये तर तुम्ही घड जरी मोजले तरी 25 ते 30च घड तुम्हाला प्रत्येक झाडावर मिळणार, हे वैशिष्ट्य ठेवायला लागणार. त्याच्यानंतर बंचची साईज बघा, कुठल्याही बंचची साईज बघितली तर तुम्हाला एक समान दिसणार. त्याच्यामुळे तुम्हाला बंचची क्वालिटी असू दे, शुगर असू दे, हे व्यवस्थित मिळणार. त्या गोष्टी जर तुम्ही जपल्या तर मार्केटमध्ये तुम्ही टिकू शकणार आहे, अन्यथा मार्केटची परिस्थिती तुम्हाला अवस्था माहीत आहे काय आहे, त्याच्यातून शेतकऱ्यांनाच त्रास होणार आहे. आणि शेतकऱ्यांनीच हे परिस्थिती ओढवून घेतलेली आहे. जर तुम्ही चांगली क्वालिटी द्राक्षे जर दिली तरच तुम्हाला चांगला दिवस येणार आहेत, हे लक्षात शेतकऱ्यांनी ठेवणे गरजेचं आहे. त्याकरता लक्षात ठेवा, चांगली शुगरची द्राक्षे द्या. 4 महिने झाल्याशिवाय द्राक्षे हार्वेस्टिंग करू नका. बंच लिमिटेशन ठेवा, साईज लिमिटेशन ठेवा. त्या गोष्टी अगदी व्यवस्थित शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, तरच तुम्ही असल्या कठीण काळात वाचू शकणार. आणि वाचू शकणार तर 100% वाचू शकणार. कारण आम्ही जर आजच्या काळामध्ये एवढी वाईट परिस्थिती असता सुद्धा मी पहिला प्लॉट माझा 260 रुपयांनी हार्वेस्टिंग केलेला आहे, एवढ्या वाईट याच्यामध्ये सुद्धा. आणि आता माझा हा जो प्लॉट बघताय हा प्लॉट सुद्धा माझा 55 रुपये पर केजीनं हार्वेस्टिंगला म्हणजे मी दिलेला आहे, ॲग्रीमेंट झालेला आहे. का तर मी नियोजन ठेवलेलं आहे. हे जर तुम्ही प्रत्येकानं नियोजन केलं तर ही इंडस्ट्री व्यवस्थित चालणार आहे, नाहीतर तुम्ही भयानक अडचणीत सगळी शेतकरी येणार आहे. हे प्रामुख्याने लक्षात घ्या. आम्ही का सुधारलो तर आम्हाला ते वेळच्या वेळी <clears throat> मार्गदर्शन भेटलं. कोणाचं भेटलं तर आयडियल फाउंडेशन प्रामुख्यानं जाधव साहेब आहेत, इंगळे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केल्यामुळं आम्ही आज मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे टिकून आहे. एवढंच मी सांगतो, जास्त काय मी सांगणार नाही. त्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये टिकू शकणार आहे, अन्यथा आज यापेक्षाही वाईट परिस्थिती इंडस्ट्रीवर येणार आहे. या गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्या. चांगली द्राक्षे द्या, क्वालिटीची द्राक्षे द्या, चांगली शुगरची द्राक्षे द्या, तरच तुम्ही मार्केटमध्ये टिकू शकणार आहे, अन्यथा शेतकऱ्याला फार वाईट काळ येणार आहे, हे माझं लक्षात घ्या. आणि चांगल्या कन्सल्टिंगवाल्यांची मदत घ्या, चांगली द्राक्षे बनवा, पाठवा, तुमचा 100% फायदा होईल. माझं परत एकदा आयडियल फाउंडेशन, जाधव साहेब, इंगळे साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.